नमस्कार, माझं नाव प्रशांत शिरकांडे. मी राजेवाडीचा लोकनियुक्त सरपंच आहे. आज राजे उमाजींच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वांना अ, म- राजे उमाजींच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करतो. अ, जिल्हा परिषद अ, गट दिघंची आणि अ, पंचायत समिती गण विठलापूर या अ, याची निवडणूक सध्या चालू आहे. त्यामध्ये अ, आम्ही आमच्या पक्षामार्फत, आमचा पक्ष भाजप आहे, त्यामार्फत अ, वैभव विष्णू हेगडे, अ, वैभव कैलास हेगडे यांची पंचायत समितीमधून आणि कल्लाप्पा नाना कुटे या हे जिल्हा परिषद दिघंची गटातून निवडणूक लढवत आहेत. खरं तर गेल्या तीन वर्षापासून मी ह्या पदावर कार्यरत आहे. आम्ही माननीय गोपीचंद पडळकर साहेब, आमदार जत, आणि अ, अमरसिंह बापू देशमुख आणि वैभव पाटील विटा यांच्या माध्यमातून अ, गावामध्ये खूप विकास कामं केलेली आहेत. चार सभामंडपाची कामं झालेली आहेत. कॉन्क्रिटीकरणामध्ये सुरेशभाऊ खाडेंच्यातून निधी आलेला आहे. त्यांच्यामार्फत संजय काका पाटलांनी आम्हाला निधी दिलेला आहे. गोपीचंद पडळकर साहेब, बर्मा शेठ यांनी न- निधी दिलेला आहे. त्यातून आम्ही बंदिस्त गटार, कॉन्क्रीट रस्ता कॉन्क्रिटीकरण, चार सभामंडप दिलेत. ते जवळजवळ एकशे पाच आपण घरकुल गावामध्ये दिलेले आहेत. सात ते आठ आपण गोठे दिलेले आहेत. विहिरीचे सहा ते सात कामं झालेले आहेत. वॉटर एटीएम आपण संजय काकांच्या फंडातून काळामळा येथे केलेला आहे. अंगणवाडी दुरुस्त्या, तिन्हीच्या तिन्ही अंगणवाड्या आपण दुरुस्त केलेल्या आहेत. शाळेचं एकोणसत्तर लाखाचं, शंभर वर्षापूर्वीची जी शाळा होती त्याचं निर्लेखन करून आपण शाळेच्या नऊ खोल्या मंजूर आहेत. त्यापैकी सहा खोल्याचं एकोणसत्तर लाखाचं काम सध्या प्रगतीपथावर चालू आहे. तसेच आपण हिंगणी राजेवाडी शिव रस्ता जवळजवळ आपण दोन किलोमीटर रस्ता, पंचवीस किलोमीटरचा रस्ता मुर्मीकरण आपण अ, रोजगार हमीच्या माध्यमातून केलेला आहे. तसेच अ, गावागाव म- शेतामध्ये एक तीन रस्ते, पुजारमाळा असू द्या, मा महाडिक मा- वाडा असेल, माडकाचा वाडा असू द्या आणि अ, बाकी चिंचेचा माळा या ठिकाणी अ, लोकसहभागातून आणि अ, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण पानंद रस्ते पूर्ण केलेले आहे. ज- अशा प्रकारे अ, लोकांना आपण चांगल्या प्रकारे अ, पाणी पुरवठा करत आहे. आमच्या आजूबाजूच्या परिसरात जी मोठी गावं आहेत, दिघंची सारखं किंवा आटपाडे असू द्या, आठ आठ नऊ नऊ दिवस पाणी नसतं, पण आमच्या गावाला आम्ही एक दिवसाआड अ, मुबलक प्रमाणात आणि स्वच्छ पिण्याचं पाणी आम्ही पुरवत असतो. अशा प्रकारे अ, गावात सोलार लॅम्प आम्ही दिलेले आहेत, पंधरा सोलार लॅम्प दिलेले आहेत.
आणि अ, सतत आम्ही अ, व आमच्या भाजप पक्षामार्फत निधी येत असतो. तसेच अ, जयकुमार गोरेंच्या सहकार्यातून त्यांच्याशी आम्ही वारंवार अ, संपर्क साधून असतो आणि राजेवाडी तलाव हा कधीच आम्ही अ, कोरडा पडू देणार नाही असं आश्वासन आम्हाला जयकुमार गोरे अ, मंत्री, रा- ग्रामविकास मंत्री यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आतापर्यंत दोन वेळा त्यांनी दुष्काळ असतानाही पण त्यांनी आपल्याला अ, भरपूर म्हणजे तलावामध्ये तलाव भरून दिलेला. त्यामुळं अ, शेतकऱ्यांचं आर्थिक आणि अ, म- आर्थिक जीवनमान अ, उंचावत आहे. आमच्यात बऱ्याचपैकी राजेवाडीत अ, सुशिक्षित वर्ग आहे, त्यामुळं त्यांना सुशिक्षित लोकांना मतदान कुणाला करायचं हे नक्की कळतं. इथं कुठल्याही दबावाला लोक बळी पडत नाहीत. आमचे उमेदवार अ, शांत, संयमी आणि वारकरी संप्रदायातले आहेत. इथं जसं विठ्ठलाला भेटायला अ, बडव्यांची गरज लागत नाही, तसं आमच्या उमेदवाराला जरी निवडून आले तर काम करण्यासाठी सर्वसामान्य माणसासाठी ते कायम हजर असतील आणि त्याबद्दल आमचं दुमत नाही. त्यामुळं मी अ, सर्व अ, आटपाडी अ, पंच दिघंची पंचायत, दिघंची जिल्हा परिषद गट आणि निंब विठलापूर पंचायत गणाच्या सर्व मतदारांना आवाहन करतो की तुम्ही आमच्या या सोजवळ आणि अ, चांगल्या लोकांच्या अ, मागे ठामपणे उभा राहावा आणि येत्या सात तारखेला कमळ या अ, चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आमच्या उमेदवारांना कल्लाप्पाण्णा कुटे आणि वैभव अ, कैलास हेगडे या दोन उमेदवाराला प्रचंड मताने बहुमत करावे असं माझे नम्र आवाहन करतो.